नेहमी त्याच मुद्द्याला जाग आणायची आणि त्याच मुद्द्यापासून पळ काढायची, असं जर कुठलं राजकारण असेल तर ते म्हणजे सावंतवाडीतील दीपक भाईंच्या सेनेचं राजकारण. सावंतवाडीतील मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा मुद्दा पुन्हा पेटलाय आणि यावेळी थेट नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणांगणात पोहोचलाय. ज्या रुग्णालयानं हजारो नागरिकांना जीवनदायी सेवा द्यायचं अपेक्षित होतं, तेच हॉस्पिटल आज राजकीय आरोप प्रत्यारोपांचं आणि राजकीय इच्छाशक्तीच्या अभावाचं केंद्र ठरलंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे रुग्णालय सुरू झालं नाही, काम सुरू झालं नाही, पण त्यावरचं राजकारण मात्र फुलत राहिलंय. म्हणूनच या साईच्या चावडीवरील आजचा प्रश्न अत्यंत साधा, सरळ, सोपा आहे. मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भूल दिली कुणी? नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं साईच्या चावडीवर स्वागत करतो. आमदार दीपक केसरकर हे प्रतिवर्षाप्रमाणे अन पंचवार्षिक योजनेप्रमाणे स्वतःच्या नाकर्तेपणाची जबाबदारी झटकली आणि मोकळे झाले. पण यावेळेस ते पुरते अडकले गेले, कारण सावंतवाडीच्या भाजपच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ श्रद्धा राजे सामंत भोसले यांना अडकवताना राजघराण्यावर टीका करताना केसरकरांच्या आजपर्यंत चाल ढकल कारभाराचा पर्दाफाश झालाय. युवराज लखमराजे भोसले यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलंय, सामंजस्य करार शासनाकडून झाला, राजघराण्याकडून नाही. करारावर एकदा नाही तर दोनदा सह्या केल्या. हॉस्पिटलसाठी 2 एकर जागा मोफत दिली आणि यापुढे जाऊन sawantwadi संस्थांना स्पष्ट केलंय की आणखी सह्या लागल्या तर आम्ही तयार आहोत. मग आता आपल्या अपयशाचं खापर फोडणारे संजीव परब आणि दीपक केसरकर कुठं गायब झाले? यावरून किमान एक गोष्ट निर्विवाद ठरते, राजघराणं अडथळा नाहीये. मग अडथळा कुठे आहे? अडथळा एकच आहे, तो म्हणजे संजीव परब यांची वाचाळवीरता आणि आमदार दीपक केसरकर यांची निष्क्रियता. युवराज भोसले यांनी ठामपणे एका दिशेला बोट दाखवलंय. निधी असूनही हॉस्पिटल का उभं राहिलं नाही याचं उत्तर स्थानिक आमदार देऊ शकतात. हे विधान हलकं नाहीये. म्हणजे इतकी वर्ष पैसा होता, जागा होती, प्रकल्प होता, कागदपत्र तयार होती, पण हॉस्पिटल मात्र सुरू झालं नाही. मग प्रश्न उभा राहतो ना, हा प्रकल्प झोपेच्या गोळ्या खाऊन गाढ झोपला होता की कोणीतरी त्याला जाणीवपूर्वक भूल दिली होती?
स्थानिक आघाड्यांनी, नागरिक संस्थांनी तर आता राजघराण्यानंही हा मुद्दा उचलून धरला आहे. परंतु या प्रश्नावर स्थानिक आमदारांचा प्रतिसाद मात्र भूल तज्ज्ञांकडून भूलचं इंजेक्शन घेतल्यासारखा सुन्न दिसतोय. निवडणुकांमध्ये या मुद्द्याचा फायदा कसा घेतला गेला आणि आता कसा हा मुद्दा बाजूला सारला जातोय यावर भोसले यांची टीका नेमकी बसते. स्वतःच्या निवडणुकीत कराराचा फायदा घेतात आणि आता त्याच करारावरून पळ काढतात. हे राजकीय विस्मरण की सोयीस्कर शांतता आहे दीपक भाईंची, याचं उत्तर जनतेला शोधावं लागणार आहे. आज परिस्थिती अशी आहे की निवडणुकीत हा मुद्दा गरम होतोय, निवडणूक संपली की फाईल पुन्हा कोमात आणि दीपक भाई पुन्हा मुंबईला रवाना. म्हणूनच लोकांचा प्रश्न फक्त एकच आहे, या मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भूल दिली कुणी आणि ती केव्हा उतरणार? सावंतवाडीचे हजारो नागरिक या रुग्णालयाची वाट पाहत आहेत. हे हॉस्पिटल सुरू झालं असतं तर आपत्कालीन सेवांना दिलासा मिळाला असता आणि sawantwadi शहराच्या आरोग्य पायाभूत सुविधांचा मोठा विकास झाला असता. अर्थात आता हा प्रश्न शिवसेना आमदारांच्या निष्क्रियतेमुळेच अडकला होता आणि शिवसेनेचे प्रवक्ते केवळ बडबड करून लोकांची दिशाभूल करतात हे आता स्पष्ट झालंय. सावंतवाडीच्या मोती तलावावर जसा यांचा हावका फिरतोय तशीच काहीशी अवस्था या हॉस्पिटलची झाली आहे. म्हणूनच यावेळी भाजपाच्या नेतृत्वावर शिक्कामोर्तब करताना शिवसेनेच्या निष्क्रियतेची नसबंदी होणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास आजच्या साईच्या चावडीवर इथं स्वल्पविराम. पुन्हा भेटू नवीन भागात. धन्यवाद.